नमस्कार, संजय गांधी आणि श्रावणबाळ योजनेच्या लोकांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आम्ही घेऊन आलो आहोत. सरकारने जारी केलेला डेटा आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. त्याचबरोबर बऱ्याच लोकांना अद्यापही पैसे आलेले नाहीत, तर त्यांना पैसे का आलेले नाही हे देखील आपण जाणून घेणार आहोत. एवढेच नव्हे तर तुम्हाला देखील पैसे आलेले नाही म्हणून तुम्ही या व्हिडिओमध्ये आलेला आहात. आता तुम्हाला पैसे येण्यासाठी काय करावं लागेल, त्याचबरोबर सरकारने काय नवीन माहिती दिली आहे, किती लोकांना यापुढे पगार मिळणार नाही याची देखील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. श्रोते हो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्या फोनवरती नोटिफिकेशन्सच्या द्वारे तुम्हाला प्राप्त होतील. चला तर आपण वेळ न गमावता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर श्रोते हो, आमच्याकडे दररोज हजारो प्रश्न येत असतात. त्या प्रश्नांची सविस्तररित्या उत्तरे देणे हे आमच्या टीमचं कर्तव्य आहे. ते आम्ही दररोज व्हिडिओच्या माध्यमातून, व्हॉट्सॲप, फेसबुक, टेलिग्रामच्या माध्यमातून तुमच्या प्रश्नांची उत्तरे देत असतो. यासाठी टेलिग्राम, व्हॉट्सॲप आणि इंस्टाग्राम या सोशल मीडियाची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे, ज्याला फॉलो करून देखील तुम्ही आम्हाला प्रश्न विचारू शकता. एवढेच नव्हे तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील तुमचे प्रश्न आम्हाला विचारू शकता, म्हणजेच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमची प्रश्न आमच्यापर्यंत मांडू शकता. ठीक आहे, आता काही महत्त्वाचे प्रश्न देखील आपण घेणार आहोत. त्यानंतर आज जी माहिती आपण घेऊन आलो आहोत तर ती माहिती देखील सांगणार आहोत. ठीक आहे, आता काही महत्त्वाचे प्रश्न आपण घेणार आहोत. आपल्याला बुलढाण्यावरून सागर शिंदे आपल्याला विचारतात की सर, मला नोव्हेंबरपासून पैसे मिळाले नाही, कधी येणार आहे? तर बघा, जर तुम्हाला नोव्हेंबरपासून पैसे मिळाले नाही तर निश्चितच तुमची DBT activate नाही आहे, त्यामुळे तुम्हाला सागरजी DBT activate करणं अत्यंत गरजेचं आहे. ठीक आहे, तर एवढं काही विशेष नाही, तुम्ही DBT activate करून घ्या, तुम्हाला निश्चितच पैसे येतील. आता बघूया, दुसरा प्रश्न आहे संभाजीनगरवरनं. संभाजीनगरवरनं आपल्याला स्नेहल विचारतात की सर, मी जून महिन्यामध्ये फॉर्म भरलेला आहे, मी जून महिन्यामध्ये फॉर्म भरलेला आहे, परंतु माझा फॉर्म अद्यापही मंजूर झालेला नाही. तर बघा स्नेहलजी, तुम्ही जून महिन्यामध्ये फॉर्म भरलेला आहे आणि तुमचा फॉर्म अद्यापही मंजूर झालेला नाही, तर तुमचा फॉर्म जो आहे तर तो तुम्ही भरला तर आहे, परंतु तो फॉर्म ऑनलाईन केला आहे का? जर केला असेल तर त्यामध्ये काही चुकीची माहिती आहे का, म्हणजे चुकीची माहिती दिल्या गेली आहे का, हे देखील चेक करणं तेवढंच गरजेचं आहे. कारण कदाचित फॉर्म भरताना चुका होऊ शकतात किंवा तुमच्याकडून एखादं डॉक्युमेंट्स मिस होऊ शकतं किंवा संबंधित अधिकाऱ्याने ती फाईल पुढे पाठवली नसेल असं देखील होऊ शकतं. जिथे तुम्ही फाईल जमा केली आहे तर ती फाईल संबंधित अधिकाऱ्याने पुढे पाठवली नाही, त्यामुळे तुमची मंजुरी अद्यापही आलेली नाही. तर अशी काही कारणं आहेत. तर यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तर तुम्हाला जवळील तहसील कार्यालयामध्ये, जे काही तुमचं संभाजीनगरचं तहसील कार्यालय आहे तिथे तुम्हाला जायचं आहे आणि तिथे याविषयीची चौकशी करायची आहे की मी या या तारखेला फाईल दिली होती आणि तुमच्याकडे जे प्रूफ आहे तर ते घेऊन जायचं आहे आणि माझी अद्यापही मंजुरी आली नाही असं तुम्हाला सांगायचं आहे. तर आशा करतो तुमच्या प्रश्नाचं उत्तर निश्चितच तुम्हाला मिळालं असेल. ठीक आहे, असे हजारो प्रश्न आमच्याकडे येत असतात. दररोज आम्ही फोनच्या माध्यमातून, व्हॉट्सॲप, टेलिग्राम, ट्विटर आणि यूट्यूबच्या माध्यमातून या प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करत असतो. ठीक आहे, आता पुढील प्रश्न देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. आता बघूया पुढील प्रश्न देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. भंडाऱ्यावरून बरेच श्रोता आहेत, आपल्याला प्रश्न विचारतात, सर मला 4 महिन्याचे पैसे आलेले नाही. ठीक आहे, असा प्रश्न भंडारा जिल्ह्यातून अनेक लोक आपल्याला विचारत असतात. तर बघा, भंडाऱ्यासाठी मी सांगू इच्छितो, जो भंडारा जिल्हा आहे विदर्भामधील अत्यंत महत्त्वाचा जिल्हा आहे आणि त्यांना ट्रान्झॅक्शन झालेले नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तर बघा, भंडारा जिल्ह्यामध्ये 17 जानेवारीला तसेच 5 फेब्रुवारी, 17 जानेवारी, 5 फेब्रुवारी, 9 फेब्रुवारी व 6 व 7 मार्च या दिवशी ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. ठीक आहे, तर ही भंडारा जिल्ह्याची तारीख होती. तर तुम्हाला 4 महिन्याचे पैसे आलेले नाही असं तुम्ही सांगत आहात, तर कदाचित तुम्ही योजनेच्या बाहेर झालेला असाल, म्हणजेच योजनेच्या ज्या अटी आहेत तर त्याच्या बाहेर तुम्ही गेलेला असाल. ठीक आहे, तर आता या अटी काय आहेत आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे यावर सविस्तर चर्चा करणे एवढं महत्त्वाचं नाही, सध्या तरी तुमच्या प्रश्नांची उत्तरे देणे हे महत्त्वाचं आहे. ठीक आहे, तर भंडारा जिल्ह्यामध्ये आम्ही तुम्हाला जी तारीख सांगितली तर त्या तारखेला तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. लेटेस्ट ट्रान्झॅक्शन 6 आणि 7 मार्च रोजी भंडारामध्ये झालेलं आहे. त्यामुळे तुम्हाला आता पैसे का येत नाही तर तुम्ही त्याची कारण जे आहे तर ते आम्ही सांगितलेले आहे, तर याप्रमाणे तुम्ही फॉलो करा. तुम्ही योजनेच्या बाहेर कदाचित झाला असाल किंवा तुम्ही DBT link केलेलं नसेल किंवा संबंधित अधिकाऱ्याने तुमच्या खात्यामध्ये ट्रान्झॅक्शन केलेलं नसेल, आता याची चौकशी तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये जाऊन करायची आहे. ठीक आहे, भंडाऱ्यावरून बरेच प्रश्न येतात, 4 महिन्याचे पैसे आले नाही, 4 महिन्याचे पैसे आले नाही, तर त्या लोकांसाठी आम्ही सांगू इच्छितो की तुमच्या जिल्ह्याचे जे ट्रान्झॅक्शन आहे तर या तारखेला झालेले आहेत. ज्यांनी अद्यापही खाते चेक केले नाही त्यांनी एकदा चेक करून घ्या की तुम्हाला पैसे आले आहेत की नाही. ठीक आहे, तर आशा करतो भंडाराकर तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर निश्चितच मिळालं असेल. ठीक आहे, आता पुढील प्रश्न देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. असे खूप प्रश्न आमच्याकडे आहेत, परंतु अत्यंत महत्त्वाची माहिती देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर बघा, पहिले माहिती बघूया, त्यानंतर जर आपल्याकडे वेळ असेल तर प्रश्नांची उत्तरे देखील बघणार आहोत. तर माहिती ही आहे की सरकारने एक GR जारी केलेला आहे. सरकारने एक GR जारी केलेला आहे. त्या GRमध्ये असे स्पष्ट केले आहे की ज्या व्यक्तींच्या खात्यामध्ये आधार कार्ड DBT link असेल, आधार सीडिंग असेल, त्याच व्यक्तींना लाभ मिळणार आहे. ठीक आहे, ज्या व्यक्तींच्या खात्यामध्ये आधार कार्ड लिंक असेल, बँक सीडिंग असेल, त्याच व्यक्तींना या योजनेचा लाभ मिळणार आहे, असं कोणी स्पष्ट केलं आहे? तर सामाजिक न्याय विभागाने जो GR काढलेला आहे त्या अंतर्गत या गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत. त्या GRमध्ये या लाभार्थ्यांची संख्या देखील दिलेली आहे की जवळजवळ 29 लाख काही 74,000 काही पब्लिक आहे जी संजय गांधी व श्रावणबाळ या दोन्ही योजनेअंतर्गत लाभ घेत असतात. 29,74,000 काही पब्लिक या योजनेअंतर्गत लाभ घेत असतात. ठीक आहे, आता त्यापैकी जवळजवळ 9 लाख जनता अशी आहे महाराष्ट्रात ज्यांचं आधार सीडिंग म्हणजेच DBT आणि आधार कार्ड लिंक नाही. ठीक आहे, जवळजवळ किती लाख लोक आहेत? 9 लाख जनता आहे ज्यांचं आधार अद्यापही लिंक नाही. त्यामुळे तुम्हाला पैसे येत नाही किंवा यापुढे पैसे येणार नाही असं कोणी सांगितलेलं आहे? सामाजिक न्याय विभागाच्या GRने हे स्पष्ट केलेलं आहे. ठीक आहे, आता जवळजवळ 9 लाख म्हणजे बघा तुमच्यापैकी देखील बऱ्याच लोकांचा यामध्ये समावेश असू शकतो, त्यामुळे तुम्हाला पैसे मिळत नाही आहे. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला आता काय करायचं आहे हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे हे आम्ही सांगतो. तर बघा, जर तुम्हाला अद्यापही पैसे आलेले नाहीत तर तुम्हाला एक काम करायचं आहे, तुमच्या जवळील बँकेमध्ये जायचं आहे, जी काही बँक असेल तुमची. जर तुम्हाला दुसरं अकाउंट उघडायचं असेल, एक सोपी पद्धत, तर जवळील पोस्टामध्ये जायचं, पोस्टामध्ये एक साधं सेव्हिंग अकाउंट ओपन करायचं. त्यानंतर त्या पोस्टाच्या अकाउंटला ॲटोमॅटिकली तुमचं जे आहे तर ते DBT activate होऊन जाईल. म्हणजे तुम्हाला DBT activate करण्याची गरज आहे का? तर नाही. जवळील पोस्टामध्ये जायचं आणि एक खातं उघडायचं, तिथे ॲटोमॅटिकली तुमची DBT activate होऊन जाईल आणि यापुढे तुम्हाला पैसे तिथे येत राहतील. ठीक आहे, आता बरेच श्रोता आम्हाला विचारतील की सर आम्हाला त्याच अकाउंटमध्ये पैसे आले पाहिजे, म्हणजे आम्हाला नवीन अकाउंट ओपन करायची गरज नाही आहे किंवा आम्हाला करायचं नाही, आता आम्ही काय करायला पाहिजे? तर तुम्ही संबंधित जी बँक आहे, तुमची जी बँक आहे त्याच्या शाखेमध्ये जायचं आहे आणि होम ब्रँचमध्ये जायचं आहे, म्हणजे जे तुमची शाखा आहे त्यामध्ये जायचं. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला त्यांना सांगायचं की मला निराधारचे पैसे येत नाही आहे आणि त्याचे कारण असे आहे की माझं आधार कार्ड आणि DBT activate नाही, DBT activation नाही, ठीक आहे, त्यामुळे मला पैसे येत नाही, हे मी सुनिश्चित केलं आहे असं त्यांना सांगायचं. त्यानंतर एक फॉर्म असतो छोटासा रिसीटप्रमाणे, तो फॉर्म फिल करायचा, त्यावरती तुमचा mobile number, Aadhaar card number आणि या सर्व गोष्टी मेन्शन करायच्या आणि त्यावरती तुमचा थंब असेल किंवा तुमची सही असेल तर ती सही करायची आणि ती जे असिस्टंट मॅनेजर असतात बँकेमध्ये त्यांच्याकडे द्यायची. ठीक आहे, त्यानंतर ते असिस्टंट मॅनेजर त्या फॉर्मला अपडेट करतील तुमचे डिटेल्स आणि तुमचा जो थंब आहे, फिंगरप्रिंट आहे, तर तो एका याच्यावरती घेतला जाईल मशीनवरती, छोटंसं मिंत्राचं डिव्हाइस असेल तर त्या डिव्हाइसवरती तुमचा थंब जो आहे तो घेतला जाईल आणि त्यानंतर तुमचं DBT activate होऊन जाईल. ठीक आहे, तर आशा करतो की तुम्हाला ही माहिती समजली असेल. जर या व्यतिरिक्त तुम्हाला काही प्रश्न असतील तर निश्चितच विचारायला विसरू नका. तसेच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये असलेल्या व्हॉट्सॲप, टेलिग्राम, फेसबुक आणि ट्विटरला देखील फॉलो करायला विसरू नका. आता याचे कारण हे आहे की तुम्ही आमच्याशी थेट जुळू शकता याला फॉलो करून. ठीक आहे, तसेच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील तुमचे प्रश्न विचारायला विसरू नका. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांना देखील ही महत्त्वपूर्ण माहिती शेअर करा. आशा करतो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. ठीक आहे, चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.